हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आहे होळी आणि होळीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर तसं स्वयंपाकाची गडबड नाही आज, कटाच्या आमटी आणि पोळ्या शिल्लक आहेत, पण म्हटलं नाश्ता थोडासा करावा, कारण सकाळी उठल्यापासून ह्या दोघांची गडबड चालली आहे बाहेर जायची. सार्थकला तसं अजून कळत नाही, पण आता दादा गेला म्हणजे त्याला पण जायची इच्छा असते. मग तो जाण्याआधीच म्हटलं त्याला तेल वगैरे लावून देते जरा तोंडाला, केसाला वगैरे, नाहीतर कलर कधी कधी एवढे ते डार्क असतात ना की जातच नाहीत. आता त्याची एक्झाम संपली आहे, त्याला सुट्ट्या वगैरे आहेत, त्यामुळं काय टेन्शन नाही आहे, पण तरी पण म्हणून म्हटलं जरा तेल वगैरे लावून देऊया. मग ह्या दोघांची तयारी केली, घरातलं थोडंसं आवरलं, ह्यांना खायला घातलं दोघांना. आणि आता म्हटलं जोपर्यंत तो कंटाळत नाही तोपर्यंत त्याला अजिबात ये म्हणायचं नाही सम्यकला, तोपर्यंत खेळू द्यायचं. आणि ते दोघं गेले, त्याच्यामागे हा छोटा पण निघाला. मग जरा आम्ही लक्ष ठेवलं, म्हणजे राजेशना आणि मला, आम्हाला दोघांनाही कलर आवडत नाहीत, त्यामुळे आम्ही दोघे पण घरात होतो, आम्ही बाहेरून फक्त बघत होतो. राजेश थोडं मुलांवर लक्ष ठेवत होते आतूनच. आणि छान मुलांनी एन्जॉय केला, मस्त वाटतात हे सण खरं तर. आणि बघा रोडवर काय गोंधळ चालला आहे, ही मोठी मुलं आहेत, छान एन्जॉय करतात. आपल्याकडं गावाकडं, गावच्या साईडला म्हणजे रंगपंचमीला वगैरे आपण हे सेलिब्रेशन करतो. इकडे धुळवडीलाच रंग खेळला जातो. लहान मुलांपासून अगदी म्हातारी माणसं पण छान एन्जॉय करतात. तसं माझं घर बाहेरचं रूम असल्यामुळं आम्हाला सोसायटीमधले किंवा आतमध्ये आम्ही फारसं जात नाही, त्यामुळं बाहेरच्या बाहेरच मुलांना खेळायला दिलं. तसे बराच वेळ हे लोकं पाण्यामध्ये होते त्या कलरमध्ये. मग थोडा वेळ खेळायला दिल्यानंतर म्हटलं आता जाऊया, पण ते काही यायला तयार नाही. मग हा छोटा पण त्यांच्याबरोबर एवढा रमला ना, पाण्यातून 2 वेळा त्याला मी काढून आणलं बाहेर की नको बाळा चल आतमध्ये, पण परत तो गेलाच. तसे राजेश लक्ष ठेवत होते त्यांच्यावर, त्यामुळे म्हटलं जरा चला एन्जॉय करू द्या. असं पण आता सम्यकची एक्झाम संपली आहे आणि सुट्ट्या लागल्या, तर त्याला 8-10 दिवस सुट्ट्या आहेत, म्हणजे 1 तारखेपर्यंत. त्यानंतर परत स्कूल चालू होणार, तर परत ते स्कूल वगैरे अभ्यास. म्हणून म्हटलं चला तर जरा एन्जॉय करू दे त्यांना. आणि मुलं खूप एन्जॉय केला, खूप बघितलं, सम्यक बघितलं त्या ह्याच्यात बसलाय. आणि ह्या छोटूला म्हणजे बऱ्याचदा कळतच नाही काय चाललंय, पण त्याला त्याला मज्जा वाटत होते पाण्यात, त्यामुळे मी पण काही त्याला घेतलं नाही, म्हटलं खेळू दे. तो खूप नंतर रडायलाच लागला, त्याला यायचं पण नव्हतं, जरा थांबायचं पण होतं. मग त्याला घेऊन मलाच थोडा वेळ बाहेर जावं लागलं. मग थोडं मुलांच्यात मला पण भिजलेच, म्हणजे भिजावंच लागलं, तर काय करणार. थोडा वेळ त्यांच्याबरोबर वेळ घालवल्यानंतर त्यांचे एक एक छोटे छोटे फोटो काढले आणि मग आम्ही घरी आलो आणि थोडी तयारी वगैरे केली. त्यांचे धुण्यात, हातपाय धुण्यात आणि आंघोळ घालण्यातच माझा बराचसा वेळ गेला. नंतर आम्ही थोडी तयारी केली आणि आमच्या एका फ्रेंड्स आहेत, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं, तर आम्ही त्यांच्याकडे निघालो आहे आता. आणि पौर्णिमेचा चंद्र एवढा छान दिसत होता ना, मी तुम्हाला दाखवते. आणि हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करा आणि तुमच्याकडे होळी कशी सेलिब्रेट करतात हे पण नक्की सांगा. तर आम्ही जाऊन येतो त्यांच्याकडे. पौर्णिमेचा चंद्र वगैरे काही छान दिसतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.